सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या बाजारात सध्या कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5205 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 860 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8830 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 16714 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1420 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 1540 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6368 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 41 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 9408 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1680 रुपये, तर सर्वसाधारण दर 1260 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.